पाणी पुरवठा अ, सद्भावना ग्रामीण विकास संस्थेअंतर्गत दोन दिवसाची कार्यशाळा खुर्सापार येथे पार पडली. त्या प्रसंगी उपस्थित सर्व ट्रेनर आणि उपस्थित असलेले सर्व सरपंच, उपसरपंच, महिला आशा वर्कर, अंगणवाडी कर्मचारी, अंगणवाडी सेविका असे बरेचसे लोकांनी दोन दिवसापासून या ट्रेनिंगला उत्तम असा प्रतिसाद दिला असं मला तरी आजच्या याच्यावरून वाटते. काल काही कारणास्तव मी येऊ शकलो नाही, परंतु काही का होईना मला जरी वाटलं की गावाच्या दृष्टिकोनातून जलजीवन मिशनचं जे काम चालू आहे हे अगदी उत्तम प्रकारे चालू आहे. आणि कसं आहे, कुठे कुठे गावातल्या लोकांचा प्रतिसाद मिळत नाही म्हणून आपण खचून जातो, परंतु मला आज या प्रशिक्षणाच्या माध्यमातून असं वाटते, विरोध झाला तरी चालेल, पुढल्या वर्षी नाही आला तरी चालेल, परंतु जो आपल्या आयुष्याला महत्त्वाचा घटक आहे, सगळ्यात प्रथम माणसाला मूळ तीन गरजा असते, अन्न, वस्त्र आणि निवारा. आणि पाणी जर तुम्ही एक महिना जेवण केलं नाही तरी जगाल, परंतु पाणी जर आठ दिवस जरी सोडा की दोन दिवस जरी नाही मिळालं तरी माणूस जगू शकत नाही. परंतु या शासनाच्या, महाराष्ट्र शासनाच्या या माध्यमातून, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून जे पाण्याची बचत करण्याची जी कार्यशाळा सुरू केली, याच्या माध्यमातून बरेचशा गावामध्ये याचा फायदा चांगला, स-, जवळपास सत्तर पर्सेंट चांगला रिझल्ट या, अ, योजनेमार्फत मिळालेला आहे. आणि आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे, सरांनी मॅडमनी खूप असं जिवटपणे आणि जीव तोडून सांगितलं, याचा कुठेतरी आपण गावी गेल्याच्या नंतर याचा कुठेतरी योग्य तो निर्णय लावून आपण एक, अ, सभा लावून म्हणा किंवा एखादी ग्रामसभा लावून म्हणा किंवा आपल्या भोवताली सर्व ग्रामपंचायतीचे जे पदाधिकारी असतात त्या पदाधिकाऱ्यांसोबत संवाद करून त्या विषयाला पाणी कसे, अ, पाण्याची बचत कशा बा-, ब-, कशापासून होऊ शकते याच्याकडे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपण लक्ष दिलं पाहिजे. आजच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी मी एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.